मी एक गृहिणी आहे सर. मी 7 महिने झाले या कॉलशी जॉईन आहे आणि पहिल्या 3 महिन्यातच माझं वेट लॉस झालं होतं सर. 65 kg weight झालं होतं, त्यामुळं मला बरेचसेच डिसऑर्डर आले होते. आणि या कॉलशी जोडल्यानंतर माझे सगळे डिसऑर्डर पूर्णपणे क्लिअर झाले सर. मी खूप हॅप्पी आहे.
येस, तर ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, या ठिकाणी कुठलाही आजार बरा केला जात नाहीये. इथं लाईफस्टाईलवर काम केलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या चुकलेल्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. मॅम, तुम्ही गृहिणी आहात, तुमच्या डिसऑर्डर सगळ्या गेलेल्या आहेत. नेमक्या काय चॅलेंजेस होते आणि त्याच्यामध्ये कसा बदल झाला आणि जो काही वजन तुमचं कमी झालंय ते कशामुळं झालं आणि रॉयल फिटनेस फॅमिलीची भूमिका काय आहे? जर रॉयल फिटनेस फॅमिली तुम्हाला मिळाली नसती तर इतका छान तुमच्यामध्ये बदल झाला असता का?
नाही सर, इतका छान बदल झालाच नसता, कारण आपलं डेलीचं रुटीन जे असतंय ते आता आहे, नंतरही तसंच राहणार. त्यामुळं रॉयल फिटनेस फॅमिली जी मला मिळाली ती नशिबानेच मला मिळाली सर. कारण घरातून वर्कआउट करणं असं पॉसिबलच नसतं ना. बाहेर जावं लागतं किंवा फिरून किंवा रनिंग करून असाच वर्कआउट केला जातो हेच मला माहित होतं. पण घरातून वर्कआउट केला जातो हे मला माहितीच नव्हतं. आणि माझ्या मिस्टरांमुळे मी फॅमिलीमध्ये आले, कारण ते पहिला जॉईन झालते. अजून ते जॉईन.
तुमच्या ज्या तुमच्या ज्या डिसऑर्डर सांगितला मॅम, त्या नेमक्या काय काय होत्या आणि तुम्ही ह्या कॉलवरती आल्यानंतर नेमकं किती किलो वजन कमी केलेलं आहे आणि किती दिवसात?
मला सर PCODचा त्रास चालू झालेला होता आणि घरीच असल्यामुळं, घरातलं आहे ते रुटीन केल्यामुळं नंतर मला पाठ दुखणे किंवा पाठीत मुंग्या येणे, पायात मुंग्या येणे, अशा बऱ्याचशाच गोष्टी. आणि मला सकाळी उठलं ना पायाला गोळे यायचे, मला थांबायचंच नाही ते. असे बरेच डिसऑर्डर होते मला सर. आणि वजन वाढल्यामुळे थकवा येणे, एलर्जी कशातच वाटत नव्हती.
येस, आता आपण किती किलो वजन कमी केलेलं आहे आणि तुम्ही आयडियल वेटवर आहात का?
हो सर, मी आयडल वेटर आहे. मी 12 kg fat loss केलेला आहे.
सर, बिफोर आफ्टर तुमच्याकडे असेल तर आपण शो करू शकता, कारण 12 kilo not a joke. All participate बघू शकताय, मॅमचा पूर्वीवाला फोटो तुम्ही बघा. 65 kgच्या असतानाच्या मॅम कशा होत्या आणि आता आयडियल वेटवरती 54 किलोवरती असताना त्याच्याही पेक्षा तुम्ही आज लाईव्ह तुम्ही त्यांना प्रत्यक्षात बघितलेला होतात, त्यांची एनर्जी लेवल तुम्ही बघितलेला होतात. नॉनस्टॉप त्यांनी स्वतःचा एक तास तुमच्यासाठी दिलेला आहे. मॅम गृहिणी आहेत, एका खेड्यामधून आहेत, तरी सुद्धा इतकं डेडिकेशन आणि खरंच खूप छान. जवळजवळ 11 म्हणजे जवळजवळ 12 किलो तुम्ही म्हणताय तसं वजन तुम्ही कमी केलेलं आहे. मॅम, हे वजन कमी करून सुद्धा तुम्हाला काय थकवा, अशक्तपणा आला?
नाही सर. उलट मला मला एनर्जी जास्त माझी वाढल्यासारखं वाटायले आणि प्रत्येक कामात उत्साह वाटतो. दिवसभर मी आहे असं रुटीन फॉलो करत असते, मला काही वाटत नाही आणि माझा स्किन रिझल्ट तर खूप छान आलाय. म्हणजे मला वाटलं नव्हतं, म्हणजे खेड्यातलं वातावरण कसं असतं सर, त्यामुळं स्किनवर किती परिणाम होतो. पण ह्या फॅमिलीशी जोडले गेल्यानंतर माझ्या स्किन खूपच छान झाली.
ऑल पार्टिसिपेंट बघू शकताय, मॅमचा स्किन रिझल्ट बघू शकताय आणि ह्याच्या मागचं राज आहे ते म्हणजे सकस संतुलित आहार. ह्या कॉलवरती बरेच लोक म्हणत असतील की फिटनेस हा फक्त एक्सरसाइजने येतो. ह्या जगात असा एक्सरसाइज जन्माला नाही आला की ज्याच्यामुळे शरीराचं पोषण होईल. ज्यावेळेस एक्सरसाइज मस्ट आहे, एक्सरसाइज नंतर तुम्ही काय इंटेक करता, काय खाता, शरीराचं कसं कशा पद्धतीनं तुम्ही पोषण करणारा आहार खाता, त्याच्यावरती तुमचं शरीर चांगलं राहणार आहे. नसता तर सर्वांनी फक्त एक्सरसाइज करून जगले असते, तर तसं होत नाहीये. एक्सरसाइज सोबत जेव्हा सकस आहार जेव्हा येतो, आता हा जर तुम्ही बघितला 114 अन्न घटक त्याच्यामध्ये आहेत. हे कुठलंही औषध नाही, सर्वजण आपण खाऊ शकतो. जर का तुमच्या घरामध्ये 12 वर्षापेक्षा कमी वयाची मुलं असतील तर त्यांना तुम्ही डायनोशेक त्यांच्यासाठी देऊ शकता. आणि असं इंडियामधलं असं एक घर नाही की जिथं आजार पण नाहीये. गेल्या 20 वर्षापूर्वी जर तुम्ही बघितलात तर खूप कमी आजार होते, आज ते खूप वाढलेले आहेत. आणि कल्पना करा 20 वर्षानंतर काय अवस्था असेल, सगळ्याकडे पैसे असतील. आता भारताची अर्थव्यवस्था खूप पुढे चालले, जगामध्ये खूप लवकरच आपण प्रगत राष्ट्र म्हणून पण पुढे येऊ. जरी आता विकसनशील असलं तरी पण खूप ग्रोथ आहे. प्रत्येक जर श्रीमंत असतील मात्र आरोग्य नसेल. तुम्ही जर लाल किल्ल्यावरून बघितलं किंवा आपल्या प्रधानमंत्री सरांचं जर वाक्य बघितलं तर देशासमोरचं खूप मोठं चॅलेंज आहे मोटापा. त्याच्यावर मात करण्यासाठी प्रत्येकाची गरज आहे. त्याचं एकमेव कारण आहे की लोकांचं खाणंपिणं चुकलेलं आहे. लेट झोपणं, लेट उठणं, उठलं की पोट भरायसाठी काहीतरी खाणं, बाहेर जाणं. तुम्ही कल्पना करा की कल्पना करण्यापेक्षा हकीकत तुम्ही बघा, घराच्या बाहेर पडल्यानंतर असं एक हॉटेल दाखवा की त्याच्यामध्ये सगळं अन्न घटक असणारे पदार्थ खूप छान बनवले आहेत, तर असं कुठेही भेटणार नाही. आणि त्या डिशेस जर तुम्ही बघितल्या तर त्यांनी पोट भरू शकतंय, न्यूट्रिशनची गरज भागत नाहीये. आणि शरीराला फक्त फक्त पोट भरायसाठी जर आपण खात राहू तर जगू आपण, नक्की जगू, कारण आपल्याला कॅलरीज लागतात, त्याच्यावर जगू. मात्र मग त्या न्यूट्रिशन कमतरतेमुळे मग डिसऑर्डर तयार होतात. कॅल्शियम कमी झालं की हाडं दुखणं असेल, व्हिटॅमिन ए कमी झालं की डोळ्याला दिसणं कमी असेल.
बी कॉम्प्लेक्स वगैरे कमी झालं की मग अशक्तपणासारखे प्रकार असतील, सी कमी पडलं तर ते बाकी गोष्टी असतील, स्किनचे प्रॉब्लेम बघा लोकांना. तर हे सगळं होतंय आपल्या न्यूट्रिशन कमतरतेमुळं. आज तुम्ही जर बघितला तर हार्ट अटॅकचे सुद्धा पेशंट वाढत आहेत. हार्ट अटॅकला कारण आहे फक्त मोटापाच नाही, तर आताच्या कामामध्ये स्ट्रेस खूप वाढत आहे, त्याच्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी वाढत आहेत. आणि रॉयल फिटनेस फॅमिली ही अशी फॅमिली आहे ना, किती भारी बघा ना. सकाळी आपण किमान जर तुम्ही नवीन जॉईन असाल तर 5 वाजता तुम्ही उठताय. आमच्यासारखी जे कोचेस आहेत 4:30ला आपण उठतोय. 2 तास 2.5 तास सगळे एकमेकाशी कनेक्ट आहे, खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे. आणि हे जे 2-2.5 तासाचं जे पॉझिटिव्ह फील करतो ना आपण, डेफिनेटली तुमचे राहिलेले जे तास आहेत ह्या दिवसाचे नक्की छान जाणार आहेत. त्याच्यानंतर एक्सरसाइज आपण होतोय, त्याच्यानंतर गुड न्यूट्रिशन खातोय. जो रोनाल्डो खातोय, जो विराट कोहली खातोय, त्यांचा फिटनेस बघा. त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांचं ऐकू नका जर कोण बोलत असतील तर. रिझल्ट खूप छान आहेत. दररोजचा ब्रेकफास्ट पोहा, उपमा, पुरी भाजी, घरातली येवन चपाती भाजीपेक्षा सुद्धा मी लिहून द्यायला तयार आहे की हा इतका जबरदस्त आहार ह्या जगात दुसरा नाहीये. हे जर तुम्ही सकाळचा आहार तुम्ही चालू केला तर डेफिनेटली तुमच्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहत नाही. दुसरी गोष्ट, बरेच लोक व्यायाम जॉईन करतात, खूप छान रिझल्ट काढतात आणि रिझल्ट आल्यानंतर सोडून जातात. तर हे असं करू नका, कारण हे कुठलंही वजन नाही कमी करत बाबांनो, हे कॅलरी मॅनेज करतं. आणि हे कॅलरी मॅनेज करणं याचा अर्थ आहे त्याच्यामधल्या कॅलरीज ड्रॉप केलेत, हाय तुम्हाला लागणारे सगळे अन्न घटक ह्याच्यामध्ये दिलेत. त्याच्यामुळे हे असा आहार आहे ज्याला वजन वाढवायचं आहे त्याचं वजन वाढतं, ज्याचं वजन मेंटेन करायचं आहे मेंटेन राहतं, ज्याचं वजन कमी करायचं आहे त्याचं कमी होतं. ह्या सगळ्या गोष्टी इथं घडतात. आणि रॉयल फिटनेस फॅमिलीचा जो प्लॅटफॉर्म आहे तो तुमचं आयुष्य निरोगी करण्यासाठी, तुमचं कुटुंब चांगलं करण्यासाठी आलेला आहे. त्याचा फायदा घ्या. तुम्ही एकट्याने फिट राहू नका. तुमच्या घरातले प्रत्येक लोक झोपलेले असतील, उठवा त्यांना आणि थोड्या दिवस अवेअरनेस व त्यांच्यामध्ये येईपर्यंत थोडं कष्ट घ्या. एकदा चांगली सवय लागली की ती मोडत नाही, आणि जर चुकून सवय मोडली तर ती परत लागायला वेळ होते. त्याच्यामुळं त्या गोष्टी फॉलो प्रॉपर करा. तर मॅम, हा जो रिझल्ट तुम्ही इतका छान सांगितला, तर रॉयल फिटनेस फॅमिली तुमच्या मिस्टरामुळं तुमच्या घरामध्ये आली, त्यांचा रिझल्ट पण खूप छान आहे. जर ही रॉयल फिटनेस फॅमिली जर मिळाली नसती तर तुमच्या डिसऑर्डर किंवा तुम्ही जे चॅलेंजेस सांगितले ते कमी झाले असते का? आणि हे सर्व इतके छान तुमच्यामध्ये जे बदल झालेले आहेत, हा जर फक्त व्यायाम आम्ही तुम्हाला रॉयल फिटनेस फॅमिलीच्या माध्यमातून दिला असता आणि सकस संतुलित आहाराची माहिती दिली नसती तर हा रिझल्ट इतका छान आला असता का?
नाही सर, कारण मी YouTubeवर वगैरे बघून लिंबू पाणी, मध पाणी, ते जिरा पाणी वगैरे मी सगळं ट्राय केलं होतं. मी बाहेर जाऊन व्यायाम सुद्धा केला होता. सकाळी पहाटे उठून मी फेरी मारून सुद्धा येत होते, म्हणजे चालणं वगैरे करत होते. घरी येऊन मी मला जमेल तसं वर्कआउट सुद्धा करत होते, म्हणजे जसं YouTubeवर दाखवतात तसं स्टेप हे करा ते करा. मी सगळं करून बघितलं होतं, पण वर्कआउट करून काही नाही, आपलं आहे ते रुटीन खायचं, रोज असायचं तेच असायचं. आणि मला पर्सनली तळलेले पदार्थ वगैरे जरा जास्तच आवडायचे, त्यामुळं ते तेल वगैरे माझ्या खाण्यात जास्त असायचं, मसाले पदार्थ जास्त असायचे. पण जेव्हा मी ही फॅमिली जॉईन केली तेव्हा मला तेल किती खायचं, मसाल्याचे पदार्थ किती खायचे, कितपत आपल्या आहारात असायला हवेत, हे सगळं मला कळालं. त्यानंतर मी माझं पूर्ण किचनमध्ये पण पूर्ण बदल केला. आणि जेव्हापासून मी सकस संतुलित आहार घेते तेव्हापासून म्हणजे तो सकाळचा पोटभरीचा नाश्ता तर आहेच, पण मला इतका छान रिझल्ट वाटला, म्हणजे स्किनमध्ये पण रिझल्ट आला, माझ्या पूर्ण बॉडीमध्ये पण रिझल्ट आला आणि माझा डिसऑर्डर पूर्ण पूर्ण क्लिअर झाले ते फक्त सकस संतुलित आहारामुळेच झाले. आणि मी माझ्या मुलांना सुद्धा डायनोशेक देते.
येस.
त्यांचे ते पण आजारी पडले की 8 दिवस ते 10 दिवस सर आजारीच असायचे, म्हणजे ताप वगैरे कमीच यायचा नाही, सारखं दवाखाना हेच चालू होतं. आणि पूर्ण बारीक होते सर, त्यांच्या पण वजनामध्ये फरक पडलाय आणि त्यांची इम्युनिटी पॉवर पण पूर्ण वाढली सर. आजारी पडायचं प्रमाण खूप कमी झालंय आणि 1 ते 2 दिवसात ते लगेच क्लिअर होतात सर.
येस, मॅमचा संदेश तुम्ही बघू शकताय. <clears throat> कारण तुम्ही जर डॉक्टरांशी कन्सल्ट केलं किंवा तुम्ही अभ्यास जर केला ना, तर 70% डिसऑर्डर ह्या आपल्या खाण्यातून अन्नघटक न मिळाल्यामुळे होत असतात. आणि सकस संतुलित आहार जर दररोज दररोज तुम्ही जर घेतला ना, तर तुमची न्यूट्रिशनची कमतरता भरून निघते. आता मला एक सांगा, निसर्गाने तुम्हाला जन्म तर दिलेला आहे आणि निसर्गाने असं कुठलंही एकच वस्तू अशी बनवली नाही की ती एकच खाल्ली की सगळ्या गोष्टीचं पोषण होईल. म्हणजे ज्याच्यातून कॅल्शियम मिळेल, ज्याच्यातून बी कॉम्प्लेक्स मिळेल, ज्याच्यातून कार्प मिळेल, ज्याच्यातून प्रोटीन मिळेल, जे जे लागतं आपणाला ते सर्व मिळेल, असं एकत्र निसर्गाने नाही बनवलं. माणूस तरी एकत्र बनवला, <clears throat> मात्र त्याला जे डोळे दिले त्याला वेगळं लागतंय, स्किनला वेगळं लागतंय, हाडांना वेगळं लागतंय. तर हे सगळं निसर्गाने परत ते पण केलं की सगळं निसर्गात बनवलं सुद्धा, खरं वेगवेगळ्या गोष्टीत बनवलं. ते सर्व आपण एकत्र खाऊ शकत नाहीये. मला एक सांगा की तुम्ही किती प्रकारची फळं खाणार आहात एका दिवसात? दररोज गरज आहे त्याची. किती प्रकारच्या भाज्या खाणार आहात? हे शक्य नाहीये. आज तुम्ही जर खेड्यामध्ये बघितलं, पूर्वी सहज आपण पाणी पित होतो कुठल्याही विहिरीचं, कुठलं पण नदीतलं. तर आता ती पण परिस्थिती राहिलेली नाही, सगळं दूषित झालेलं आहे.
आज तुम्ही अन्न जर बघितलं बाहेरचं, सगळं दूषित आहे आणि म्हणून हा न्यूट्रिशनचा जमाना पुढं आलेला आहे. हे कुठलंही औषध नाही, पहिली गोष्ट. आणि ह्याच्या मागं सायंटिस्ट आहेत, 350 प्लस डॉक्टर्स, सायंटिस्ट, जे की ज्यांनी आयुष्य आपलं घालवलंय. काही त्या बोर्डवरती नोबेल पारितोषिक मिळालेली लोक आहे. नोबेल पारितोषिकच्या पुढचा कुठलाही पारितोषिक नाही आहे ह्या जगामध्ये, अशी लोक त्या बोर्डवर आहेत. आणि मग आपण घ्यायला चालू केलं की शेजारचा तुमची काळजी घेणारा माणूस तुम्हाला म्हणतो की कशाला चालू केलं किंवा असं होतंय तसं होतंय. ज्या वेळेला तुम्हाला असा व्यक्ती भेटेल त्यावेळेला एकच लक्षात घ्या, तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करायसाठी तो माणूस आलेला आहे, एवढंच फक्त लक्षात घ्या. कारण मी स्वतः, माझा तरी अनुभव फक्त 28 महिन्याचा आहे की मरेपर्यंत ह्या गोष्टी आम्ही सोडू शकत नाही, कारण ह्याच्यामुळं आमचं आयुष्य बदललंय, ह्याच्यामुळं खूप लोकांचं आयुष्य बदललंय. ह्या न्यूट्रिशनमुळं खूप साऱ्या डिसऑर्डर लोकांच्या गेलेत. फक्त हा डिस्क्लेमर आहे, म्हणजे डिसऑर्डर कुठल्या गेलेत, ज्या न्यूट्रिशन कमतरतेमुळे व्हायला लागलेल्या आहेत, अशा गोष्टी गेलेत. ह्या डिस्क्लेमर सांगतोय मी, कारण आपण आजार कुठला बरा करत नाहीये. मात्र त्याच्याही पुढचा एक गोष्ट असते की लोकांना महाग वाटतो आहार, कारण शरीर त्यांना स्वस्त वाटतं, आहार महाग वाटतो, अशा एक गोष्टी आहेत. मॅम, तुम्ही गृहिणी आहात, तुम्ही एक शेतकरी कुटुंबातून आहात, तुम्हाला हा आहार महाग वाटतो का? येस.
नाही सर, हा आहार महाग वाटत नाही, कारण ह्या आहारामध्ये जेवढे काही फळं, भाज्या किंवा जे काही सत्व आहे ते आपण जर बाजारात विकत घ्यायला गेलो तर तेवढं सगळं आपल्याला मिळणार पण नाही आणि मिळू पण शकत नाही, तेवढं आपण खाऊ पण शकत नाही सर. आणि एका वेळी एवढं खाणं आपल्याला पॉसिबल पण नाही.
आणि जरी एखादा शहाणा असेल नाही, ह्याच्यातून व्हिटॅमिन ए मिळतं, बी मिळतं, सी मिळतं, डी मिळतं, कॅल्शियम मिळतं, प्रोटीन मिळतं, हे सगळं टेबलवर आणून जरी ठेवलं तुम्ही तर त्याची प्राइस काढा, त्याच्यानंतर ते खाल्ल्यानंतर डायजेस्ट होईल का ते पहा, आणि त्याच्यामधून खरंच प्युअर घटक मिळतात का ते पहा, आणि किती ग्रॅममध्ये किती किती खाणार तुम्ही.
त्यामुळे
ह्या गोष्टी पॉसिबल नाहीये, म्हणून हे न्यूट्रिशन आहे. ह्याच्यामध्ये हे जर तुम्ही दररोज घेतलात तर 250 कॅलरीजपर्यंत बसतं. त्याच्यानंतर तुम्ही जो एक्सरसाइज करता, एक्सरसाइज विथ हे घेतलं की ड्रॉप सेम झालं, म्हणजे तुम्ही झिरोवर आला आणि विथ अन्न घटक मिळाले, त्याच्यामुळे चांगलं रिझल्ट येतात. त्याच्यानंतर तुम्ही जर तुमच्या कोचचं ऐकलं, व्यवस्थित पाणी दिवसभरातलं असेल, दुपारचं जेवणापूर्वी सॅलड असेल, तुमचं जेवण दुपारचं व्यवस्थित असेल, रात्रीचं फॉर्म्युला 2 तुमचा जर असेल तर प्रॉपर शेक असेल, जर तुम्ही मेंटेन असाल आणि तुमच्या कोचने सांगितलं असेल रात्रीचं जेवणाचं टायमिंग वगैरे, त्या गोष्टी फॉलो केला, झोप व्यवस्थित घेतली तर तुमचा स्ट्रेस लेवल पण मॅनेज होईल. खूप लोकांना आम्ही जेव्हा भेटतो ना तेव्हा आज बघतोय लोकांकडे पैसे आहेत, सर्व आहे, स्वास्थ्य नाहीये, हेल्थ नाहीये, आणि खूप मोठ्या पोस्टवर असून सुद्धा स्ट्रेस लेवल त्यांचा हाय आहे. त्याच्यामुळे ते बघा कायम असं गेलं की अंगावर येतात. त्याचं एकमेव कारण आहे, मनात एक चालू असतं, स्ट्रेस असतो आणि खूप वेगळ्या गोष्टीला आतून फेस करत असतात.
ज्या व्यक्तीने रॉयल फिटनेस फॅमिली किमान 100 दिवसापेक्षा जास्त दिवस जॉईन केले, ज्या लोकांनी दररोजचे एक्सरसाइज नंतरचे अनुभव ऐकलेत, त्या माणसाचा ब्रेन आहे ना खूप शांत असतो आणि त्याची चिडचिड आहे ना ती ड्रॉप झालेली असते. हे माझा एक्सपिरियन्स आहे. आणि तसं जर कोणी ह्या कॉलवर असाल, तुम्हाला चिडचिड खूप येते आणि खूप निगेटिव्ह आहात, तुम्ही दररोज एक्सरसाइज करा, दररोज फक्त अनुभव ऐका, तुमच्यामध्ये चेंज तुम्हाला पण समजणार नाही की किती छान होत आहेत. तर हे शक्य आहे दररोज आपण ऐकून ऐकून, कारण ह्या दिनेश सर सांगतात बघा सारखं की ह्या जगात सगळं मिळेल, मात्र पॉझिटिव्ह आपण जे होतो ना त्याच्यासाठी कुठली गोळी कुठल्या डॉक्टरांनी बनवलेली नाही ह्या जगात. पॉझिटिव्ह होण्यासाठी तुम्हाला कुणाचं तरी चांगलं ऐकावं लागतं आणि चांगलं ऐकल्याशिवाय तुम्ही पॉझिटिव्ह होत नाही, ही गोष्ट आहे. तर मॅम, ह्या कॉलवर बरेच नवीन लोक असू शकतात, बरेच जुने लोक असू शकतात. तुम्ही सुद्धा एक कोच म्हणून तुम्ही काम करताय, खूप लोकांचं आयुष्य बदलवण्यासाठी हेल्प करताय. तर ह्या कॉलवरच्या लोकांना तुम्ही रॉयल फिटनेस फॅमिलीबद्दल काय संदेश द्याल आणि आहाराबद्दल काय सांगाल?
Yes sir. या कॉलवरच्या लोकांना मी हे सांगेन की प्रॉपर कोचचं मार्गदर्शन, जे कोच तुम्हाला मार्गदर्शन करतात ते प्रॉपर तुम्ही ऐका. कारण मीही माझ्या कोचना, माझे ग्रेट कोच पूनम पाटील मॅडम आहेत, त्यांनी मला पहिल्या 3 महिन्यात जेवढं काही प्रॉपर मार्गदर्शन केलं आणि आताही त्या करतायत, पण त्या 3 महिन्यात मी पूर्णपणे वेट लॉस करू शकले. ते फक्त कोचमुळे करू शकले, कारण त्याआधी मी करतच होते ना, खूप प्रयत्न करत होते पण होत नव्हतं. पण कोच एक कसं गुरु हा लागतोच आयुष्यामध्ये आपल्याला, तसं गुरुशिवाय काय होत नाही, तसं कोच आपल्याला मार्गदर्शन करतो तेव्हा ते सगळं आपण फॉलो केलं तर आपल्यामध्ये रिझल्ट खूप छान येतात. आणि या फॅमिलीमध्ये मी सगळ्यांना हे सांगते की तुम्ही कोचचं ऐका, तुम्हाला काय वाटतंय किंवा तुमचं काय म्हणणं आहे हे तुम्ही चालवू नका. आणि नेहमी व्यायाम करा, रोज सकाळी लवकर उठून पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, वर्कआउट नंतर लगेच सकस संतुलित आहार घ्या आणि तुम्ही स्वतः स्वतः खा, फॅमिलीलाही खायला द्या. तुम्ही स्वतः सकस पूर्ण फॅमिली सुद्धा तेवढीच स्ट्रॉंग बनवा, तुमच्या मुलांनाही द्या. कारण मुलांसाठी फक्त एकच न्यूट्रिशन आहे, डायनोशेक, आणि ते खूप छान आहे. मी स्वतः रिझल्ट बघते माझ्या मुलांमध्ये. मला खूप छान वाटतं या फॅमिलीमध्ये आल्यानंतर, कारण या फॅमिलीमुळे माझं पूर्ण आयुष्य बदललंय.
येस, तर तुम्ही खूप हॅप्पी आहात. रिअली खूप लोकांचं आयुष्य बदललंय, त्याच्याचपैकी तुम्ही सुद्धा आहात. आणि ह्या कॉलवरती जो माणूस कंटिन्युअसली 100 दिवस राहतो, दररोज व्यायाम करतो, दररोज शेक घेतो, दररोज लोकांचे अनुभव ऐकतो, तो ही फॅमिली सोडू शकत नाहीये. बरेच लोक ह्या फॅमिलीमध्ये आले, एक्सरसाइज केले, रिझल्ट काढले, बाहेर पण गेले. आता परत ते परत आम्हाला कॉल करतायत की सर आम्हाला परत जॉईन करायचं आहे. तर माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, जशी हॅबिट आहे ना, उठल्यानंतर जसं आंघोळ करताना आपण ब्रश करतो ना, त्या पद्धतीनं आपल्याला सवय असावी लवकर उठण्याची.
उठल्यानंतर एक्सरसाइज करण्याची, थोडं मेडिटेशन करण्याची, दिवसभर पॉझिटिव्ह राहण्यासाठी ज्या गोष्टी लागतात ना, ते सगळं इथं मिळतंय. तुम्हाला जरी कळत नसेल तर अनुभवातून तुम्ही पॉझिटिव्ह होत आहे, हा त्याच्यातून संदेश आहे. आणि ह्या कॉलवरती एक्सरसाइज करून जर कोणी पोहा, उपमा, चपाती खात असेल ना सकाळी, तर रिझल्टची अपेक्षा करू नका. गॅरंटेड सांगतो, रिझल्ट येत नाही. तुम्ही कार्प खाऊन जाणार आणि परत 11 वाजता ऑफिसमध्ये पेंगणार तुम्ही अक्षरशः. कुठलाही रॉयल फिटनेस फॅमिलीचा आमचा सदस्य जो एक्सरसाइज करतो, जो न्यूट्रिशन शेक घेतो, तो कधीच डोळं त्याचे पेंगणार नाहीत. तो झोपणार तर रात्री 10 नंतरच झोपणार, हे तुम्हाला सांगतो इथं. कारण जेवायचं आहे, दुपारी जेवायचं आहे, त्याला काही टाईम आहे, टेबल आहे. कधी पण काय पण खात बसण्यापेक्षा चांगल्या गोष्टी खावा, नक्की तुमच्यात रिझल्ट येईल. मॅम, रिअली खूप छान तुमचा ग्रेट असा वर्कआउट आणि आजच्या स्टेप्स जर बघितल्या तर खूप वेगळ्या होत्या आणि त्या स्टेप्स आता इथून पुढं ज्यांनी बघितले त्या फॉलो करतील नक्कीच. वेगळं काहीतरी शिकायला आम्हाला डेफिनेटली मिळालं. खूप छान रिझल्ट तुम्ही काढलेला आहात. खूप छान अनुभव तुमचा आहे. त्या अनुभवातून कुणाचं तरी आयुष्य नक्की चेंज होणार आहे. तर तुमचं खूप खूप आभार, खूप धन्यवाद. आणि असंच तुम्ही मार्गदर्शन रॉयल फिटनेस फॅमिलीच्या सर्व सदस्यांना करत जा. आणि तुम्हाला जे आयुष्य नवीन मिळाले तुमच्या कोचमुळं आणि ह्या रॉयल फिटनेस फॅमिलीमुळं आपण सर्वजण फिट इंडिया मिशन अंतर्गत आपण काम करतोय. तर आपला मिशन आहे प्रत्येक व्यक्तीला फिटनेसमध्ये आणणं, त्याचं आयुष्य चांगलं करणं, त्याच्या घरामध्ये आनंद आणणं, हे आपण काम कार्य करत राहायचं आहे. आणि खूप धन्यवाद ma'am, thank you.
Thank you sir.